आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. वडगाव कांदळी येथील शिवचिदंबर मंदिरात चिदंबर स्वरूप परमपूज्य भाऊ व वंदनीय परमपूज्य ताई यांच्या कृपाआशीर्वादाने भगवान अवतार शिवचिदंबर महास्वामी यांचा कल्याणोत्सव शुभविवाह सोहळा यांचे सोमवार दिनांक 18 डिसेंबर चंपाषष्ठीच्या शुभमुहूर्तावर करण्याचे आयोजिले आहे. यावेळी रविवार दिनांक 17 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता हळदी समारंभ, दुपारी 4:30 वाजता सीमंती पूजन, सोमवार दिनांक 18 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजल्यापासून पुढे मांडव डहाळे रुखवत मिरवणूक कल्याणोत्सव शुभविवाह सोहळा मोठ्या उत्सवात भाविकांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. तसेच हरिभक्त परायण महेश महाराज खाटेकर राहुरी यांच्या माध्यमातून सकल संत चरित्र कथायज्ञ बुधवार दिनांक 13 डिसेंबर ते रविवार दिनांक 17 डिसेंबर सायंकाळी 6 ते 9 या वेळेत, त्यानंतर महाप्रसाद दरम्यान असे कार्यक्रमाचे स्वरूप असणार आहे. सदर कार्यक्रमाचे आयोजन चिदंबर सेवा समितीच्या माध्यमातून करण्यात आले आहे. प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.